नमस्कार, मी कावेरी देसाई. आपण पाहत आहात Maval Parisar News. Kanchan Parvati Netralaya super speciality hospital व अखिल भारतीय वारकरी मंडळ तालुका मावळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज कांचन पार्वती नेत्रालय येथे सुसज्ज आधुनिक मोफत डोळे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी तसेच रुग्णालयातील डॉक्टर व अधिकारी वर्ग यावेळी उपस्थित होता. मान्यवरांच्या हस्ते यावेळी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. महावीर हॉस्पिटल तसेच कांचन पार्वती नेत्रालयाचे डॉक्टर विकेश मुत्था व सन्माननीय जीसूलाल जैन तसेच अखिल भारतीय वारकरी मंडळाचे हरिभक्त परायण सुखदेव महाराज ठाकर, शांताराम नाना बोडगे, महिला आघाडी प्रमुख विमलताई वाघमारे, आत्माराम शिंदे, संजय महाराज कालेकर, शांताराम महाराज जगताप, हरिभक्त परायण गोरख महाराज घोजगे, गणेश महाराज घोडगे, यशवंत महाराज वाळुंजकर, सुखदेव महाराज घाडगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आज कांचन पार्वती नेत्रालयामध्ये सर्व वारकऱ्यांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये जे अपेक्षित ज्यांचे ज्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन्स असणार आहे त्यांचं I scan ची तपासणी मोफत केली जाणार आहे. रक्ताच्या तपासण्या आपण अल्पदरात करणार आहोत. त्याचबरोबर ज्या लोकांचं ऑपरेशन आहे त्या ऑपरेशनचे जर 100च्या वरती आपल्याला नोंदणी झालेली असेल तर त्याच्यामध्ये आपण लकी ड्रॉच्या माध्यमातून आपण त्यांचं 20 जणांचे ऑपरेशन हे मोफत केले जाणार आहे. तरी मावळ तालुक्यातले सर्व वारकऱ्यांनी या ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. प्रथमतः त्यांचं खरंच मनापासून मी अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो की त्यांनी कांचन पार्वती नेत्रालयाला मान्यता देऊन त्यांच्या इथं तपासणीला हजर झालेले आहे. तरी ज्यांना ज्यांना गरजू लोकांना आणि आपल्या वारकरी बंधूंना ज्यांना आपल्याला ऑपरेशन्स करायचे असेल डोळ्याच्या विकाराविषयी तर त्यांचे आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून जवळजवळ मोफत करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व करणार आहोत. तरी कांचन पार्वती नेत्रालयाच्या वतीने मी डॉक्टर विकेश मुथा आपल्या सर्वांचं इथं उपस्थित असलेल्या लोकांचं मी आभार मानतो.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णमूर्ती. उपस्थित बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी अखिल भारतीय वारकरी मंडळाचे आरोग्य सेवा समितीचे प्रमुख सन्माननीय डॉक्टर विकेश मुथा यांच्या संकल्पनेतून अखिल भारतीय वारकरी मंडळ आणि कांचनबेन मुथा यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी नेत्रचिकित्सा शिबिर संपन्न होत असताना अखिल भारतीय वारकरी मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच हॉस्पिटलचे सर्व पदाधिकारी आपण या नेत्रचिकित्सा शिबिरामध्ये सहभागी झालात आणि आपण या सर्व पेशंटची सेवा करत आहात आणि म्हणून मी वारकरी मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आज हे शिबिर संपन्न होत असताना गेले 15 दिवसापासून या कार्यक्रमाचं नियोजन होत असताना मंडळाचे सर्व सर्व पदाधिकारी सक्रियपणे काम करत आहेत.
सर्वांना मावळ तालुक्यातील तमाम जनतेस, वारकरी बांधवांस या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि काही पेशंट या ठिकाणी येऊन उपचारसुद्धा घेत आहेत. आणि म्हणून जे जे पेशंट या ठिकाणी आले नाहीत त्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतोय, आपण या नेत्र चिकित्सा शिबिरामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी आपल्या डोळे तपासणी करून घ्या. एवढीच विनंती मी वारकरी मंडळाच्या वतीनं आणि कांचनबेन मुथा नेत्र चिकित्सालयाच्या वतीने करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी. आज या ठिकाणी कामशेत या ठिकाणी कांचन पार्वती नेत्र चिकित्सालयाचं आज उद्घाटन या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात असं झालेलं आहे. अखिल भारतीय वारकरी मंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. डोळा म्हणजे आपल्या शरीराचा एक महत्त्वपूर्ण भाग आणि या भागाची निगा कशी राखावी किंवा ते आजार झाले ते त्याचे आपण त्याच्याकरता आपण काय करू शकतो, याकरता आमचे अखिल भारतीय वारकरी मंडळाचे पुणे जिल्ह्याचे आरोग्य विभागाचे प्रमुख डॉक्टर विवेक मुथा यांनी या ठिकाणी नेत्रचिकित्सा शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
ज्यांनी हे सुखाचे दिल्या घेतल्याचे जगाला सुखाची प्राप्ती होण्यासाठी काही या समाजामध्ये वेगवेगळ्या संस्था येत असतात. म्हणून डॉक्टर विकास मुथा साहेब हे खरं तर ते डॉक्टरीत्या करीत असताना त्यांचं सामाजिक कार्य किंवा कामशेत शहराच्या जडणघडणीत मग त्यांच्या घरातील कोणी सदस्य असेल तर ते सरपंच पदापर्यंत ते कार्यरत असताना समाजाची सेवा, दुर्बल घटकांची सेवा डॉक्टर साहेब करीत आहेत. अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीने मग पंढरपूरची महावारी असेल आणि तिथं मग औषध उपचार असेल किंवा गरीब विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांना कपडे वगैरे किंवा शालेय पुस्तकाचं वाटप असेल, हे वेगवेगळ्या पद्धतीने डॉक्टर विकेश मुथा साहेबांचं योगदान आहे. आणि ते योगदान असताना अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या संत विचाराची त्यांना जडणघडण झाल्यामुळं डॉक्टर साहेबांचं जे काम आहे ते काम अत्यंत मोलाचं आहे. म्हणून अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने, पुणे जिल्हा कमिटीच्या वतीने डॉक्टर साहेबांना या कामाबद्दल कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी डॉक्टर अमर चौरे, माय रमाई फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी अखिल भारतीय वारकरी संप्रदाय मंडळ आणि डॉक्टर विकेश मुथा यांच्या वतीने नेत्र मोफत शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे.
गेले अनेक वर्षे या ठिकाणी अखिल भारतीय वारकरी संप्रदायाचं काम या ठिकाणी खऱ्या अर्थानं अतिशय प्रेरणादायी काम आहे. त्याप्रमाणे डॉक्टर विकेश मुथा यांचं पण या ठिकाणी अनेक गोरगरिबांना मदत करणं, अनेक या ठिकाणी असणारी मुलं असतील, त्याप्रमाणे अनेक शिबिरे घेऊन या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये एक अतिशय जोखण्यासारखं काम केलेलं आहे. आणि आज नेत्र चिकित्सा शिबिर ठेवून आज मावळ तालुक्यामध्ये या ठिकाणी अनेक पेशंट या ठिकाणी इथं आलेले आहेत आणि पेशंट तपासणी काम पण सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळं अखिल भारतीय वारकरी संप्रदाय मंडळ आणि डॉक्टर विकेश मुथा यांना मी माय रमाई फाउंडेशन वतीने मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं असंच काम जे आहे ते अनेक वाढत जावं ही या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. नमस्ते.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.